खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील कैलासवासी विश्वनाथ पाटील विद्यालय सुलतानपूर शाळेच्या 1997 आणि 98 मध्ये शिकत असलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन नुकतेच उत्साहात पार पडले. जवळपास 28 वर्षानंतर एकत्र येत जुन्या आठवणींना विद्यार्थ्यांनी उजाळा दिला. याप्रसंगी शाळेतील माजी 50 विद्यार्थी सुद्धा उपस्थित होते.
म्हैसमाळ रोड व्हाईट हाऊस येथे सुलतानपूर येथील 93-94च्या बॅचचा विद्यार्थी शिक्षक हा मेळावा आयोजित केला गेला. यासाठी मला माझी विद्यार्थिनी वंदना हिने जेव्हा फोन केला तेव्हा मला ओळखूच आली नाही ती. जेव्हा तिने ओळख दिली त्यानंतर माझ्या डोक्यामध्ये त्या काळच्या स्मृती जाग्या झाल्या आणि तिने जेव्हा सांगितलं की मॅडम, या गेट टुगेदरसाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित करत आहोत, एका गुरुसाठी शिष्याने केलेली ही एक गुरुदक्षिणाच आहे असं मी मानते. आणि आज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी हा जो मेळावा आयोजित केला आणि जे स्नेहभोजन दिलं आणि त्यांचा जो परिचय दिला, तर हे सगळं बघून माझं मन अगदी भरून आलं. हा एक दुग्ध शर्करा योगच आहे असं मी समजते. धन्यवाद.
आज जेव्हा इथे गेट टुगेदरचा कार्यक्रम जो आयोजित केला, माझे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मला जेव्हा भेटले, अक्षरशः मला एक सुद्धा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ओळखू नव्हते. पण जेव्हा हे सगळे विद्यार्थी मला आदराने पाया पडले माझ्या आणि आम्हाला जेव्हा लहानपणीच्या ज्या गोष्टी त्यांनी शेअर केल्या ते ऐकून अगदी मन भरून आलं. त्यांना पण मी सांगितलं की तुम्ही पण भविष्यामध्ये असंच आमच्यासारखं काहीतरी प्रगती करा आणि उंच पदावर जा. आणि सगळ्यांचे वेगवेगळे व्यवसाय, त्यांचे वेगवेगळे आम्ही जे अनुभव ऐकले ते पाहून खूप धन्य वाटलं. धन्यवाद.
मी <clears throat> वंदना विठ्ठलराव महालकर, कै विश्वनाथ पाटील विद्यालयाची इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, 97-98च्या बॅचचे आज जे या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी आमच्या वर्गमित्रांनी आयोजित केला, तो इतका असा अविस्मरणीय ठरणार असेल की सर्वच माझ्या ज्या मैत्रिणी त्यांनी पण माझ्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आवर्जून त्या उपस्थित झाल्या आणि वर्गमित्रांनी या ठिकाणी एवढं असं उत्कृष्ट सर्व नियोजन केलं. सर्व आमच्या वर्ग शिक्षकांना बोलवलं, अगदी प्राथमिकच्या सुद्धा वर्ग शिक्षकांना बोलवलं, त्यानंतर माध्यमिकच्या पण बोलवलं आणि सर्वजण आवर्जून उपस्थित झाले. त्याचबरोबर जो आमचा वर्गमित्र दिनेश वेताळ आहे त्यांनी तर अगोदरच मला फोनवर सांगितलं की ताई म्हणे हा फक्त एका दिवसाचा मेळावा आपण घेणार नाहीये, तर यापुढेही आपण असाच वर्षानुवर्ष ही परंपरा चालू ठेवणार आणि हा वर्ग मेळावा असाच आपण परंपरेगत साजरा करणार आणि इतरांच्या सुखदुःखात सहभागी होणार. कोणाला काही मदत असेल त्यासाठी आम्ही तत्पर असू, हेही त्यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं. हे ऐकून खूप धन्य वाटलं की एवढे छान आमच्या बॅचचे विद्यार्थी आम्ही सर्वजण होतो आणि यापुढेही आम्ही असेच इतरांच्या सर्वजण अगदी म्हणजे सुसंवाद साधून कॉन्टॅक्टमध्ये राहू.
मी संजय बाबूराव मोरे, सरपंच, सुलतानपूर भांडेगाव ग्रामपंचायत. आज या ठिकाणी 1997-98ची जी कैलासवासी विश्वनाथ पाटील विद्यालयाची जी बॅच आहे, या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि विशेष मला सांगायला आनंद वाटेल की कैलासवासी विश्वनाथ पाटील विद्यालय या विद्यालयाची सुरुवात आमचे मित्र अनिल पाटील श्रीखंडे, रामलाल निंभोरे आणि आम्ही 1997-98ला एक सुलतानपूरमध्ये माध्यमिक विद्यालय असावं या म्हणून आम्ही या शाळेची सुरुवात केली. आणि आज तो आनंदाचा दिवस यासाठी मी म्हणतो की ही पहिली बॅच होती आमची, आमच्या विद्यालयाची पहिली बॅच होती. अनेक खडतर प्रसंगाला सामोरे जात या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला परीक्षेला या विद्यार्थ्यांना न्यावं लागलं आणि त्या पद्धतीनं हे विद्यार्थी सगळ्या गोष्टीला सामोरे, संकटाला सामोरे जाऊन ही पहिली बॅच आमची यशस्वी झाली. आणि सगळ्यात मोठा आनंद आज आम्हाला हा आहे की गेल्या 30 वर्षानंतर पुन्हा एकदा या बॅचनं आम्हाला स्मरणात ठेवून त्यांच्या गेट टुगेदरसाठी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आमचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना सर्व जे विद्यार्थी आहेत.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.